हा सुखादुःखाने भरलेला संसार आहे. किती लोभस वाटणारा हा संसार, पण दर दिवशी किती करुण कहाण्यांना जन्म देतो हा संसार. विचार केला तर सुखी संसार आहे, नाहीतर अगदी भयंकर रूपाने बरबटलेला अथांग सागर आहे. आमचं मोठं कुटुंब. पाच भाऊ तीन बहिणी. सर्वात मोठ्या दोन बहिणी माझ्यापेक्षा बारा तेरा वर्षांनी मोठ्या होत्या. माझा जन्म झाला तेव्हा दोन्ही बहिणींचे लग्न झालेले होते. त्या काळी म्हणे असंच व्हायचं, आईचे आणि लेकीचे कधी सोबत बाळंतपणही होत असे. तरी आई म्हणे, मी माझ्या मुलींचे विवाह बारा वर्षानंतर केले. बाकीच्या लोकांनी तर पाच सात वर्षातच विवाह केले. इतक्या लहान वयात विवाह करून आई-बाबांना आपल्या जबाबदारीतून मुक्तता मिळायची. परंतु इतक्या लहान वयात आई-बाबाला सोडून जाणे तारा दिदीला कठीण झाले होते. या संसारातून तिने खूप कष्टाने वाटचाल केलेली. दिदीचे संपूर्ण लक्ष खेळण्या बागडण्यात असायचे. तशा वेळी विवाह योग्य नसायचा. शिक्षणही नावालाच झालेले. अशा परिस्थितीत ती लहानगी तारा दिदी आई-बाबास पत्र लिहिते. ती माझी मोठी दिदी होती. त्या पत्राचा मजकूर थोडक्यात लिहिते. आई, मी तुझी लाडाची लेक होती ना, मग मला असं का गं तू दूर केलंस? मला तुम्हा सर्वांची खूप खूप आठवण येते. बाबाची, दादाची, आजी आजोबांची, आपल्या घराची, गावाची, जिथे मी लहानाची मोठी झाली, माझ्या जिवलग मैत्रिणींची, माझ्या शाळेची, मला प्रत्येक वस्तू आठवण येते. मी सासरी येताना वळून बघितले होते. साऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते. गुलाबानेही आपली मान खाली टाकली होती. जणू मला मोठ्या मनाने निरोप देत आहे. माझं घर म्हणत होते मी आजवर, ते घर आज माझ्यासाठी परके झाले आणि ज्यांना मी कधीच पाहिले नव्हते तिथे मी येऊन वसले. ही कसली गं आई रीत परंपरा, या हिंदू संस्कृतीचे नियम, हे नियम मुलीसाठीच का आहेत? हा नियम मुलांना का लागू होत नाही? त्यांना आपले हक्काचे घर का नाही सोडावे लागत? आम्ही काय वस्तू किंवा जनावरं आहोत? आम्हा मुलींनाच सासरला येऊन संसार करावा लागत असतो. सारं सहन करून दिवस काढावे लागत असतात. असे कोणते पाप आमच्या हातून घडत असते? वरून आई तुझी शिकवण माझी चांगलीच लक्षात आहे. आई, मी तुझी लाडाची लेक ना, मग तू की कन्यादान केलंय माझं? मी काय गाय आहे किंवा प्राणी आहे? मला का तू दान समजून दिले आहे? किती करुण विचारणा केली होती तारा दिदीने. आपल्या पत्रात पुन्हा लिहिते दीदी, नाही आई, तुला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण हे कन्यादान नको वाटते ग मला. तुझ्या रक्तामासाची मी तुझी लेक अशी दानात देणे योग्य आहे का? काय उत्तर देणार आहे अश आई? अश्रू ढाळण्याव्यतिरिक्त काय होते तिच्या हातात?
माझ्या तारादीदीचे जीवन सतत विवंचनेत गेले. पतीच्या कमी पगारात भागत नाही म्हणून ताईने अनेक काम केले. विवाहानंतर ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेतलं. शिवण कर्तन करून आपल्या संसाराला हातभार लावला. नंतर इतर मुलींना स्वतः प्रशिक्षण देत गेली. सरकार मान्यता मिळवून प्रशिक्षण केंद्र स्थापित केले. पती पत्नी एक दुसऱ्याचे पूरक असल्यामुळे त्यांचा संसार व्यवस्थित व नीटनेटका दिसायचा. अथक मेहनत करून आपल्या संसाराला हातभार लावला. तीन मुलांचा सांभाळ करून जिल्ह्याच्या ठिकाणी छोटेखानी तीन रूमचं घर उभारले. मुलांना चांगलं शिक्षण दिले. मोठा मुलगा इंजिनियर झाला, दुसरा मुलगा डॉक्टर झाला, मुलगी एम एस सी झाली. आता तारादीदीचे सुखाचे दिवस आले होते. चारहीकडून लक्ष्मीची कृपा होती. आत्ताशी मोठा बंगला घेतला होता. संसार कसा दृष्ट लागण्यासारखा भरला होता. जिल्ह्याचे ठिकाण असल्यामुळे चारही दिशेने येणारे जाणारे पाहुणे मित्रमंडळी सारखी वर्दळ चालूच असायची. अर्धरात्री, पहाटे, सकाळी कधी पण पाहुणे येत असत तेव्हा तारादीदी हसून स्वागत करायची. तिच्या चेहऱ्यावरचे हास्य कायम टिकून राहायचे. ताई मुळातच खूप सुंदर होती. तिच्या खुल्या स्वभावाने व सामंजस्याने सर्व नातेवाईकांचा दीदीवर विशेष लळा होता. ताईची कधीही कुणावर नाराजी नाही की रुसणे नाही. तब्येत जर दाखवायची असली तर पेशंट आधी ताईकडे यायचा. मुलगा डॉक्टर होण्याआधीच कोणत्या हॉस्पिटलमध्ये भरती करायचे विचारपूस राहायची व पेशंटसाठी ताई डब्बा करून पाठवायची. पुन्हा काही असलं नसलं की बघायची. तारा दीदीच्या सहनशीलतेला सर्वच मनापासून दाद द्यायचे. हे सर्व हाताळत असता ती स्वतः कधी बिमार झाली हे कोणाच्या लक्षात आलं नाही. तिला कॅन्सरसारख्या भयंकर रोगाने पीडित केले. डोक्यात तिला खूप यातना होऊ लागल्या. तेव्हा तऱ्हेतऱ्हेच्या टेस्ट केल्या गेल्या. हॉस्पिटलमध्ये निदान झाले. कित्येक औषधं घेतल्या. डोळ्यात अश्रू घेऊन सर्वांनी तारादीदीची खूप सेवा केली. सारखे ऑपरेशन करून ती तारादीदी गोंधळली होती. केमोथेरपी व अनेक तपासण्यांनी ती खूपच दुःखी व कमजोर झाली होती. अशातच ताईने मोठ्या मुलाचे आणि मुलीचे विवाह माझ्यासमोर करावं असा हट्ट धरला. मुलगा प्रकाश शिकून इरिगेशनमध्ये नोकरीला लागला होता. चांगले स्थळ पाहून सुनबाई रेणुकाला घरात आणले. रेणुका खूपच समजदार होती. सारी सासरची धुरा तिच्यावर येऊन पडली. जबाबदाऱ्या तिने सांभाळल्या. तिने माहेर समजून तारादीदीची औषधं देण्यापासून सारं सारं हसत केले. वर्षात नातू झाला. दीदी म्हणायची, मला नाही मरायचं इतक्यात. त्यावेळी ताईचे वय फक्त चव्वेचाळीस होते. लगेच मुलगी प्रज्ञासाठी स्थळ बघून मोठ्या थाटामाटात तिचा विवाह केला गेला. प्रज्ञा ही चांगल्या संस्कारी श्रीमंत घरी केली. पण गोजिरीला दूर केल्याचं दीदीला अतिशय दुःख झालं होतं. मी दीदीची लाडकी बहीण होती. मला दीदीने भरभरून माया दिली होती. मी लहानपणापासून दीदीकडे उन्हाळा सुट्टीत एक एक महिना राहायची.
विवाहानंतरही सारखं येणे जाणं असायचं. त्यानंतर दीदीचे स्वास्थ्य बिघडले तेव्हा ताईला सोडून जाणे फार जीवावर जायचं. तरी पण जीव लागत असे. दीदी मला माझ्या सासरवरून लगेच बोलवून घ्यायची. आम्ही दोघी बहिणी खूप गोष्टी करायचो. ती जरी माझ्यापेक्षा चौदा वर्षांनी मोठी होती तरी मला ती माझी मैत्रीण वाटायची. आपलं पूर्ण मनातलं मला सांगायची. दीदीला आणि मलाही खूप मोकळं वाटायचं. तिनं तिचे अनेक ऑपरेशन झालेत तेव्हा ती मला बोलवून घ्यायची. हॉस्पिटलमध्ये मी सोबत असायची. दीदीच्या वेदना पाहून माझ्या डोळ्याला नुसत्या धारा असायच्या. पण दीदीसमोर मी कधीच रडले नाही. नियतीचा कसा हा खेळ होता बघा. ज्या दीदीने कधीच कुणाला दुखवलं नाही, छळलं नाही, रागवलं नाही, तिला इतक्या वेदना का द्याव्यात? कधी कोणतेच व्यसन नाही केले नाही की कधी सोप सुपारी देखील खाल्ली नाही. शुद्ध शाकाहारी अन्नाचे सेवन करायची. अशी का बरं अवस्था झाली असेल माझ्या दीदीची? ईश्वरावर श्रद्धा ठेवणारी, साऱ्यांचे हित व सर्वांवर प्रेम करणारी, दिनरात्र संसारात वाहून घेणारी अशी माझी तारा दीदी. तारा दीदी माझ्या जवळ बसून मला म्हणायची, मीना, मला एवढ्यात नाही गं मरायचं. माझ्या हातून कोणतं पाप झालं असेल? मला ही सजा का देतो आहे देव? मी तिला दीदीला धीर देऊन समजवत असे. पण माझ्या हृदयात सारखी कालवाकालव होत असे. मी कोणत्या शब्दात दीदीची सांत्वना घालू आता? दीदी पुनश्च बोलू लागायची. शून्यात बघत ताई म्हणाली, मला माझ्या संसारात खूप काही करायचं आहे. किती इच्छा आकांक्षेचा गळा घोटत आले मी. आत्ताशी मी त्या सर्व इच्छा पूर्ण करणार होते, परंतु माझ्याकडेच वेळच उरलेला नाही. मी माझ्या मुलांसाठी काहीच केले नाही. माझा जीव की प्राण, माझी गोजिरी सासरला गेली. तिला माझ्याबद्दल काय वाटत असेल? ती म्हणत असेल की माझ्याकडे आईच आईच मुळीच लक्ष नाही. तिला पाहिलं बाळ होणार आहे आणि मी बघ आपले स्वास्थ्य जपते आहे. मी या जगात नसेल तेव्हा माझ्या गोजिरीकडे कोण लक्ष देईल गं? मला म्हणाली, तू देशील ना मीना तिच्याकडे लक्ष? मी बोलायच्या आधीच प्रश्न, पण ती फार लांब असते गं. तुला कुठे जाऊ देणार तुझ्या सासरचे लोक, नाही का? डोळ्यातील अश्रू आवरेना म्हणून मी काही बहाणा करून बाथरूममध्ये जाऊन अश्रूला वाट मोकळी करून पुन्हा ताईजवळ येऊन बसायचे. तारादीदी क्षणोक्षणी मरत होती. मी अदृश्य प्रकृतीला मनोमनी हात जोडले व प्रार्थना केली, नको परीक्षा घेऊ माझ्या दीदीची, तिच्या वेदना कमी कर, नाहीतर पटकन अनंतात विलीन होऊ दे. नाही बघू शकत मी ताईची तळमळ. अपराधी असल्यासारखं वाटते मला. माझं जगणं माझ्या हाती काहीच नाही. मी नाही करू शकत दीदीचे दुःख दूर. तिला शक्ती दे सहन करण्याची, तिला रस्ता दाखव जगण्याचा. मी आतून ढासळलेली होते. मी ताईचे मनोबल वाढवण्याचा खूप प्रयत्न केला. तसे घरी सारेच दीदीला धीर देत असे.
पण दीदीचे दुःख काही केल्या कमी होईना. मी आपल्या सासरी आले. तिथे मला सतत दीदीच दिसायची. काही दिवसानंतर मला स्वप्न पडले होते, तारा दीदी स्वप्नात माझ्या घरी आली आहे. मी झोपेतून उठून खाली हॉलमध्ये आले. उल्हासून म्हणाले, दीदी आली ना? कुठे आहे माझी ताई? तेव्हा माझे कमलनयन मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होते. सासूबाई पण जवळच उभी होती. माझ्या प्रश्नाचं उत्तर कोणीच देईना. मी परत विचारले असता माझे पती माझ्याकडे सारखे ब बघत उभे राहिले. त्यांच्या तोंडातून ब्रश शब्दही निघेना. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तुझी दीदी गेली गं. मी म्हणाले, आत्ताच तर आली आणि आल्या आल्या लगेच कशी गेली? माझी सासूबाई जवळ आली व येऊन माझे दोन्ही हात धरले. अगं मीना, तुझ्या तारा दीदीचा स्वर्गवास झाला आहे. आत्ताच फोनवर ही बातमी कळली. मी इथेच होते. माझे काही वेळ भानच हरपले होते. सुन्न होऊन जागेवर बसले. खरी स्थिती समजायला वेळ लागला नाही. या भरल्या संसारात माझा जिवलग आधार क्षितिजापार गेला होता. तितक्या दुरून दीदी मला पहाटेला भेटायला आली होती. मनातच विचार करू लागले, जिथे प्रेम आहे तिथे अस्तित्व आहे. संसार हे स्वप्न आहे. मला भेटायला अवश्य आली होती माझी दीदी. माझी दीदी खूपच दयाळू होती. तिला माझ्या प्रेमाची जाणीव होती, म्हणून तर ती मला शेवटची भेटायला आली होती. मी निरभ्र आकाशाकडे बघितलं. सूर्य निघाला नव्हता. मला एक तारा निखळताना दिसला. स्वच्छ सुंदर कांतिमय प्रभा घेऊन विद्युत ललितेप्रमाणे तो माझ्या सर्वांगात रुजला.